महाराष्ट्रामध्ये असा प्रकार कधीच आपण ऐकलेला नव्हता. भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी केलेल्या गोळीबाराचा निषेध म्हणून तो जे बोलला त्याच्यावर एकनाथ शिंदेच्या गटाचे मंत्री आणि आमदार एकत्रित येऊन मुख्यमंत्र्यांच्याकडे गाराणे घेऊन गेले की हे कसं काय आपल्या कार्यकर्त्यांच्यावर गोळीबार झाला, हे सहन कसं करायचं. पण हे सहन केल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. ते ज्यांच्याकडे आपली कैफियत घेऊन गेले त्या बिचाऱ्या माणसानं सगळं सहन करायचं ठरवलेलं आहे, त्याच्या हातात काही नाही. सत्ता असेल. आज महाराष्ट्रामध्ये राजकारणाचं गुन्हेगारीकरण किंवा गुन्हेगारांना राजकारणात आणण्याचं काम झालेलं आहे. क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स असा याचा नेहमी अनेक जण उल्लेख करतात. मी मेहबूब शेखला म्हटलं, तू मेहबूब काय भाषणं करतो का म्हटलं. मी म्हटलं, तू म्हणतो की महाराष्ट्राचा बिहार व्हायला लागलो, बिहार करताय का? म्हटलं, वेट्या करताय नाही, झालेलं आहे. <laughs> झालेलं आहे. अरे ह्याच्या बिहारमध्ये असं होत नाही. त्यांनी लाठीचार्ज कसा करायचा हे सांगितलं. मंत्री राज्याचे असं बोलू शकतात आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांचं काहीही बिघडवू शकत नाहीत. सत्तेसाठी एकमेकाच्या सगळ्या आगळिका सहन करण्याचं काम महाराष्ट्रात चाललेलं आहे. हा एक भाग. एका पक्षाचे, सत्तेतल्या पक्षाचे आमदार परवा म्हटले, त्या छगन भुजबळांच्या पेकाटात लात घालून त्यांना घालवून टाका मंत्रिमंडळातून बाहेर. म्हटले की नाही? म्हटले की नाही? मी एकदा फार 2002-3 साली पवारसाहेब कोल्हापूरला आलेले, मी आपलं भाषण करताना म्हटलं, माझं असं त्यावेळी मत होतं की पवारसाहेबांनी महाराष्ट्रात यावं, महाराष्ट्राची जबाबदारी पुन्हा घ्यावी, अशा आशाचं एक भाषणात एक वाक्य किंवा अर्धच वाक्य म्हटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पवारसाहेब आणि मी कोल्हापूरहून पुण्याला येत होतो, तर मला फोन आला.
ते म्हटले काय? मी म्हटलं साहेब मुख्यमंत्र्यांचा फोन येतोय. पवार साहेब म्हटले मला वाटलं होतंच तुला फोन येईल. म्हटलं का तू काल बोललास? म्हटले. मी फोन घेतला, विलासराव देशमुख पलीकडे होते. विलासराव देशमुख म्हटले जयंतराव एक तर तुम्ही राहावा मंत्रिमंडळात किंवा मी राहतो. <laughs> साधा एक वाक्य बोललो. इथं तर मंत्रिमंडळातील ज्येष्ठ नेत्यांना पेकाटात लात घालून हाकलून द्या असं सांगणाऱ्या आमदाराला राज्याचा मुख्यमंत्री, दोन बहादर आमचे मोठे उपमुख्यमंत्री आहेत, यातला एकानं तरी तंबी दिली का त्या आमदाराला? दिली का? त्याला पक्षातनं काढला का? महाराष्ट्रामध्ये काय चाललंय? ही बेशिस्त कष्टानं गोळा केलेल्या आमदारांच्यामुळं आता इतकी निर्माण झालेली आहे की त्यांना सांभाळता सांभाळता नाकी नवी आली आहे. त्यांना सांभाळायचं कसा हा प्रश्न आहे आणि ते काय म्हणतील त्याला मान्यता देणं याचा दुसरा पर्याय राहिलेला नाही. आज मराठा आरक्षणाच्या बाबतीत कुठं काही क्लॅरिटी आहे? सरसकट आरक्षणाच्या बाबतीत आता चर्चा जवळपास थांबलेली आहे. आमचे जरांगे पाटील आता उपोषणाला बसणार आहेत, मी असं काल परवा ऐकलं 10 तारखेला. दुसऱ्या बाजूने ओबीसींच्या आरक्षणाच्या संदर्भातली ओबीसी समाजाची जी भूमिका आहे त्याविषयी सरकार काय करतंय त्याबद्दलही सरकारमध्ये कुणी काही बोलत नाही. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत तर काहीच चर्चा नाही. काल मी एका येताना वेळापूरच्या आधी एका गावात गेलेलो, 10 दिवस उपोषण चालले.